स्वागत आहे मंडळी, मजेत आहात ना? आजच्या भागामध्ये आपण काही व्यावसायिकांची संस्कृतमधली नावं पाहणार आहोत. बघूया. धोबी रजकः, सोनार स्वर्णकारः, दुकानदार आपणिकः, डॉक्टर वैद्यः किंवा त्याला दुसरा शब्द आहे चिकित्सकः, ड्रायव्हर चालकः, पोस्टमन पत्रवाहकः. पुन्हा एकदा सगळी नावं बघूया. रजकः, स्वर्णकारः, आपणिकः, वैद्यः किंवा चिकित्सकः, चालकः, पत्रवाहकः. आज आपण इथेच थांबतोय. माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आठवणीने कमेंटही करा. जयतु संस्कृतम.